हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुमच्यासाठी आनंददायक, शांततामय आणि भरपूर सकारात्मकता घेऊन यावा अशी मी श्री स्वामी समर्थ आणि गणपती बाप्पांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. आपल्या सर्वांना गणेश चतुर्थीच्या मनपूर्वक शुभेच्छा. यंदा गणेश चतुर्थी बुधवार 27 ऑगस्ट 2025 रोजी साजरी होत आहे. तर हा दिवस खूपच शुभ, पवित्र आणि भक्तिभावाने भरलेला असतो. आपल्या सगळ्यांच्या घरी आपल्या लाडक्या गणरायाचं आगमन होतं आणि त्या आनंदात सगळा परिसर भक्तिरसामध्ये न्हावून निघतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण कोणतेही गुंतागुंतीचे मंत्र न वापरता घरच्या घरी अगदी साध्या सोप्या पद्धतीने आणि भावपूर्ण पद्धतीने गणपती बाप्पांची प्राणप्रतिष्ठा आणि स्थापना कशी करायची हे जाणून घेणार आहोत. कारण सगळ्यांनाच पूजेचं शास्त्र ठाऊक असेलच असं नाही आणि ब्राह्मण किंवा गुरुजी घरी येणंही शक्य नसतं. म्हणूनच ही माहिती सर्वांसाठी अत्यंत उपयुक्त आणि आवश्यक आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे गणपती बाप्पांची स्थापना ही भाव महत्त्वाचा धरून केली जाते आणि त्यामुळे आपण मनापासून शुद्ध अंतकरणाने पूजा केली तर ती गणरायांपर्यंत नक्कीच पोहोचत असते. तर श्री गणेश हे संकटमोचन विघ्नहर्ता आहेत आणि त्यांच्या कृपेने आपल्या जीवनामध्ये यश, सुख, समृद्धी आणि ज्ञान मिळतं. चला तर मग सुरुवात करूयात. गणेश स्थापना करण्याआधी तुम्हाला सर्वात आधी आपल्याला ज्या ठिकाणी गणपती बसणार आहे तर ती जागा तुम्हाला अगदी स्वच्छ करून घ्यायची आहे. शक्य असेल तर त्या ठिकाणी गोमूत्र शिंपडून पवित्रता तिथे आणायची आहे. तर हीच जागा गणेश स्थापना आणि पूजेसाठी तयार करा. जर शक्य असेल तर आदल्या दिवशी सजावट पूर्ण करा. स्थापनेसाठी मूर्ती ही पार्थिव असावी, म्हणजेच मातीपासून बनवलेली असावी, जी विसर्जनाच्या वेळी पर्यावरणासाठी पूरक असते. मूर्तीचा मुख पूर्व किंवा पश्चिम दिशेकडे असावा असं शास्त्र सांगतं. आता या पूजेसाठी लागणारं साहित्य असं आहे, हे शक्य असेल तेवढंच घ्या, कुठलाही ताण न घेता आपल्याला जमतं तसंच आपल्याला पूजन ही करायचं आहे. तर या साहित्यामध्ये तुम्हाला स्वच्छ पाणी, पंचामृत, तांदूळ, हळद कुंकू, अक्षदा, चंदन, अष्टगंध, गुळ खोबरं, फुलं, फळं, हे जर शक्य असेल तर तुम्हाला मोदक अन्यथा लाडू किंवा पेढे सुद्धा तुम्ही घेऊ शकता. लाल रंगाचं नवीन वस्त्र, अगरबत्ती, दिवा, तूप, धूप, विड्याची पानं, सुपारी, नारळ आणि त्यानंतर एक तांब्या, तामण आणि पळी. तुमच्याजवळ काही नसल्यास, जरी तुमच्या घरामध्ये या गोष्टी उपलब्ध नसल्यास तरी सुद्धा तुम्ही पूजन हे करू शकता. तर देव केवळ भाव बघतो, साहित्याचं मोल नाही. पूजेच्या दिवशी सकाळी लवकर उठून घर स्वच्छ करा, स्वतः आंघोळ करून स्वच्छ कपडे परिधान करा. देवघरात आधी एकदा नमस्कार करा आणि नंतर मूर्ती ठेवायच्या जागेवर लाल वस्त्र अंथरायचं आहे. त्यावरती अक्षदा टाकायच्या आहेत आणि त्या तांदळाने स्वस्तिक तुम्हाला काढायचं आहे. मूर्ती घरात आणताना तुम्हाला झाकून आणायची आहे आणि घरात प्रवेश करताना मोठ्याने म्हणत या, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया असं म्हणत तुम्हाला बाप्पांना आपल्या घरामध्ये आणायचं आहे.
मूर्ती स्थापन करताना फक्त शांतपणे ठेवू नका, तर जयघोषाने वातावरण हे भारावलेलं असू दे, तुमचं घर आणि मन आनंदानं भरून जाऊ दे. आता गणपतीच्या उजव्या बाजूला तुम्हाला एक कलश ठेवायचा आहे. कलशामध्ये पाणी भरायचं आहे, त्यावरती सुपारी, नाणं, अक्षदा, हळद कुंकू टाकायचं आहे आणि त्यावरती नारळ ठेवायचा आहे. नारळ ठेवल्यानंतर विड्याची पानं ठेवून कलश तुम्हाला सजवायचा आहे आणि हे कलश म्हणजे मंगलतेचं प्रतीक आहे. त्यानंतर दीप प्रज्वलित तुम्हाला करायचा आहे आणि श्री दीपदेवताभ्य नमः असं म्हणत दिव्याला तुम्हाला नमस्कार करायचा आहे. पुरुषांनी आपल्या कपाळाला गंध लावायचा आहे, स्त्रियांनी आपल्या कपाळी हळदी कुंकू लावायचं आहे. त्यानंतर पुढे फुलं आणि पाण्याने शुद्धीकरण करायचं आहे आणि स्वतःवरती पाणी शिंपडायचं आहे आणि मनात आपल्याला म्हणायचं आहे शुद्धीकरणम. त्यानंतर 3 वेळेला आचमन करायचं आहे. 3 वेळेला पाणी घेत केशवाय नमः, माधवाय नमः, गोविंदाय नमः असं तुम्हाला म्हणायचं आहे. त्यानंतर तुमचं नाव आणि गोत्र मनात म्हणून तुम्हाला संकल्प करायचा आहे की मी अमुक अमुक गोत्राचा आजच्या गणेश चतुर्थीच्या दिवशी भक्तिभावाने बाप्पाची प्राणप्रतिष्ठा करत आहे. दुर्वा गाईच्या तुपामध्ये भिजवून घ्या आणि त्या गणपतीच्या हृदयावर लावा आणि तुम्हाला म्हणायचं आहे, गणपती बाप्पा, या मूर्तीमध्ये तुमचं चैतन्य, तुमचा जीव आणि तुमची ऊर्जा या भक्तिभावाने मी आणत आहे. त्याच दुर्वा हात, पाय, डोकं, पाठ अशा प्रत्येक अवयवांवरती तुम्हाला लावायचं आहे आणि प्राणप्रतिष्ठा आपली पूर्ण करायची आहे. यानंतर तुम्ही वक्रतुंड महाकाय हा श्लोक म्हणू शकता किंवा गणपती बाप्पा मोरयाचा गजर तुम्ही करू शकता. त्यांना नैवेद्य तुम्हाला अर्पण करायचा आहे, फुलं अर्पण करायचं आहे. त्यानंतर नारळ तुम्हाला फोडायचा आहे आणि गणपतीची आरती करायची आहे. घरातले सगळेजण मिळून आरतीमध्ये सहभागी व्हायचे आहेत आणि 5 वेळेला तुम्हाला आरती फिरवायची आहे आणि शेवटी तुम्हाला आरतीचा प्रसाद सगळ्यांना वाटायचा आहे. यावेळी तुम्ही एक विशेष उपाय नक्की करा. गणपतीच्या पाटाखाली एका वाटीमध्ये थोडेसे धणे जे आहेत तर ते तुम्हाला ठेवायचे आहेत. विसर्जनाच्या दिवशी ते धणे घ्या आणि बागेत, कुंडीत किंवा मोकळ्या जागेत तुम्ही पेरून टाका. असं केल्याने घरात धनधान्य वाढतं अशी श्रद्धा. तर आपण आता पाहूयात शुभ मुहूर्त कोणता आहे. 27 ऑगस्ट 2025 रोजी सकाळी 11 वाजून 5 मिनिटांपासून ते दुपारी 1 वाजून 40 मिनिटांपर्यंत हा शुभ मुहूर्त असणार आहे. संध्याकाळी 6 वाजून 37 मिनिटांपासून ते रात्री 8 वाजून 2 मिनिटांपर्यंत हा सुद्धा एक उत्तम पर्याय आहे. रात्री पूजा करायची असल्यास तुम्हाला 9:28 ते पहाटे 1:45 हा शुभ वेळ असणार आहे. पण या सगळ्या मुहूर्तांमध्ये राहुकाळ मात्र तुम्हाला टाळायचा आहे. 27 ऑगस्ट रोजी राहुकाळ 12 वाजता सुरू होणार आहे आणि 1:30 वाजेपर्यंत हा राहुकाळ असणार आहे. तर या वेळेत कोणतीही पूजा तुम्हाला करायची नाही, कारण राहू काळात केलेली स्थापना फलदायी ठरत नाही. शेवटी तुम्हाला एवढंच सांगते की श्रद्धा, भक्ती आणि मनापासून केलेली कोणतीही पूजा कोणत्याही मंत्राशिवाय देखील सफल होते. गणपती बाप्पा सगळ्यांच्या घरात सुख, समाधान, आरोग्य आणि भरभराट घेऊन येऊ देत, हीच मी गणपती बाप्पांच्या चरणी प्रार्थना करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.